Rotary Club of Malegaon Mid Town आयोजित कार्निवल रोटरी उत्सव दोन हजार चोवीस, विविध नाविन्यपूर्ण उद्योजकांसाठी सुवर्ण संधी.
तारीख आहे तेवीस, चोवीस, पंचवीस फेब्रुवारी पर्यंत. सर, वाट कसली बघतात? स्टॉल बुकिंगसाठी आजच कॉन्टॅक्ट करा.
मालेगाव तालुक्यातील टेहरे फाटा नजीक गोवंश वाहतूक करणाऱ्या पिकअप वाहनाचा अपघात झाला असून या दरम्यान काही गोवंश जनावरांचा मृत्यू देखील झाला आहे. या दरम्यान ताराचंद बच्छाव यांनी घटनाक्रम सांगितला, बघूयात.
सकाळी साडेपाच वाजता मी फिरायला गेलो काही कार्यकर्त्यासह, तर इथं काल साडेपाच वाजता दहा गायींचा ॲक्सिडेंट झाला. गाडीचा टायर फुटून तर तीन गायी जागेवर वा वारल्या, तीन गायी स्पॉटर झाल्या आणि चार गायी जिवंत आहेत. परंतु गाडीवाल्याने गाडीचा टायर फुटल्यावर गाडीवाल्याने गाडीचं दो दोन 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 जण होते ते फरार झाले. जे कोणीही असतील ते त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, कारण की जकात नाका जसा बंद झाला मालेगावला तसं रात्रभर गाड्या चालू आहेत. ही गाडी तर टायर फुटल्यामुळे आम्हाला कळालं की ह्या याच्यात गायी होत्यात. जर या गाडीचा टायर फुटला नसतं तर आम्हाला कोणाला कळालं नसतं. तर मी पोलिसांना विनंती करतो की जे रात्रीच्या तेरा फाट्यात हो त्यांनी गस्त घालावं आणि प्रत्येक गाडी चेक करावी. आज माले बागलाण तालुक्यातून मोठ्या प्रमाणे गायींची आज तस्करी होते. इथे कोणीतरी राजकीय व-, वस म्हणजे हात आहे का असंही काही लोकांमध्ये चर्चा आहे. आणि मी सामाजिक कार्यकर्ता ताराचंद बच्छाव, माजी सरपंच सोयगाव, जबाबदारीने बोलतोय, इथं डिपार्टमेंटचा सुद्धा काहीतरी हात असल्याशिवाय मालेगावला एवढ्या मोठ्या तस्करीने गायींची वाहतूक होणार नाही. आजकाल योगाने गाडीचा टायर फुटला, गाडीने पलट्या मारल्या म्हणून ते कळालं, नाही तर हे गाडीची पलटी झाली नसती, टायर फुटला हे, हे काल ते गुड गुडं जायला असतं. तर ही कडक कारवाई झाली पाहिजे. आणि एकादशीलाच गाई मालेगावला का वारतात? इतिहास आहे दोन हजार सातपासून तर आज दोन हजार चोवीसपर्यंत. दोन हजार सात आठला मी सरपंच असताना चाळीस गायींची हत्या झाली होती, मागे बी झाली, आज सुद्धा काल सुद्धा एकादशी होती, एकादशीला दहा गायींची हत्या ही जाणून बुजून चालू आहे. हे कोणचे कसं आहेत, कोणचे खाटीक आहेत, यांची डिपार्टमेंटने कडक कारवाई करावी, नाही तर येणाऱ्या आठ दहा दिवसात जे हिंदुत्ववादी आहेत मी त्यांना घेऊन इथे मोठं आंदोलन करणार आहे. मग याला पूर्ण जबाबदार, अ, पोलीस डिपार्टमेंट राहील एवढं बोलतो.
काल काय गाडी नंबर काय आपा?
अ, गाडी नंबर असा आहे, एका गाडीचा नंबर एम एच झिरो एक एल ए एकतीस सत्तर आहे आणि दुसऱ्या फर्जी नंबर टाकला त्यांनी एम एच झिरो एक एल ए जे तीनशे सतरा, म्हणजे इथे कुठे चारशेच पाना आहे. म्हणजे मालेगावचे पोलिसांचे कुठे लक्ष नसल्यामुळे आणि सरलाट मालेगावमध्ये हा सगळा धुमाकूळ चालू आहे. तर याच्यावर आम्ही एकदम निषेध करतो. आपल्या आई काल इथे तीन आई इथे बुंदून दिलेल्या आहेत, खाजगी जागा आहे, इकडे तुम्ही कॅमेरा फिरवा, या खाजगी कोणत्या गाडीची परवानगी न करता इथे गाई बुंदलेल्या आहेत. मी डंकीच्या जवळ सांगतो, अजून इथे तीन गाई मी काढून दाखवेल. ते कोणी माझ्याकडे वरून दबाव चालू आहे, मला मी कोणाचा दबावाला बळी पडणार नाही. इथून निष्पक्ष याची कारवाई झाली पाहिजे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.